एकोणावीस मार्चला आंबेडकरवाडी येथे उमेश आणि प्रशांत जाधव या दोघ्या सख्ख्या भावांची हत्या झाली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना अटक केली असली तरी याबाबत संशय निर्माण झाला असल्याची भावना समाजात वाढली आहे. संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी यासाठी आंबेडकर समाजातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चात माजी नगरसेवक संजय साबळे, रिपब्लिकन पक्षाचे शहर अध्यक्ष अर्जुन पगारे, आकाश भालेराव आदी सहभागी झाले होते. संदीप काकळीज आणि मोर्चेकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. बाईट. मोर्चात समीर शेख, भारत निकम, अमोल पगारे, राम पठारे सहभागी झाले होते.
काही या पोलीस प्रशासनाने जे साथ दिली आहे त्यांनाही निलंबित करण्यात यावे आणि त्यांनाही फाशीची शिक्षा झाली तर मला हे पण चालणार आहे, कारण त्यांनी सुद्धा साथ दिलेली आहे. आज माझ्या भावांना त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट आमचं घर उद्ध्वस्त करून टाकले. इतकी क्रूर हत्या माझ्या भावांची झालेली आहे. त्याच्यामुळं माझी हीच इच्छा आहे की त्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. त्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी साथ दिलेली आहे, आई, बहीण, मुलं कोणीही असो त्यांच्या घरातले, त्यांना सुद्धा अटक करण्यात यावी, हीच माझी इच्छा आहे. बस.
माझं म्हणणं याचे त्यांना फाशी झाली पाहिजे, त्यांच्या घरच्यांना सगळ्यांना नेलं पाहिजे आणि त्यांना सगळ्यांना उर्व उद्ध्वस्त त्यांचं घरदार झालं पाहिजे. आज माझं घर त्यांनी बसवलेलं आहे, कोणीच नाही आमच्या मागं. आज दोघीच मायले की त्यांना जर नाही फाशी झाली तर मग ते जर बाहेर आले तर आमचाही जीव घेतील ना ते. मग आमचं म्हणणं असं आहे का त्यांना फाशीच झाली पाहिजे आणि ज्यांनी त्यांना साथ दिली त्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे. पोलिसांनी सुद्धा त्यांना साथ दिलेली, पैसे घेतले, पैशासाठी माझे पोर आज मारून टाकले.
ठिकाणी जो मागच्या महिन्यामध्ये जो दुहेरी हत्याकांड नाशिकमध्ये झाला, त्या दुहेरी हत्याकांडामध्ये तपासामध्ये शासनाच्या वतीनं, आयओच्या वतीनं, पोलिसांच्या वतीनं अनेक त्रुटी होत्या. त्या त्रुटी की जेणेकरून आरोपीला कशा पद्धतीने मदत होईल असं सर्व एकंदरीत दिसून आलं. माननीय आयुक्त साहेबांना, संदीप कर्णिक साहेबांना आम्ही या ठिकाणी शिष्टमंडळाने जाऊन भेट घेतली आणि त्या ठिकाणी त्यांनी यासाठीची स्थापना केली. परंतु जे पोलीस अधिकारी, जे कर्मचारी जे या कटामध्ये, या खुनाच्या हत्याकांडामध्ये सहभागी आले, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्या सर्वांना सेवेमधून कायमस्वरूपी बडतर्फ करावं आणि त्यांना या ख या हत्याकांडाचा सह आरोपी करावं.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.